नमस्कार मंडळी, बाहेर मस्त असा पाऊस पडतोय आणि आपल्याला काहीतरी चटपटीत खायचंय, पण तेलकट अजिबात खायचं नाहीये. तर हे पराठे नक्की बनवून बघा, खूप छान लागतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे पराठे बनवण्यासाठी मी मुळ्याची पानं घेतलीत आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. आता मुळ्याची पानं आणि कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. मुळ्याची पानं आणि कोथिंबीर बारीक चिरून झाली. आता आपल्याला एक चमचा जिरा, एक चमचा ओवा, सहा सात हिरव्या मिरच्या, दहा बारा लसूण पाकळ्या, एक ते दीड इंच आल्याचे तुकडे बारीक वाटून घ्यायचे. आता तुम्हाला पराठे कसे हवे त्याप्रमाणे मिरच्या तुम्ही कमी जास्त घ्या. आता इथे पराठे बनवण्यासाठी मी गव्हाचं पीठ चाळून घेतले. आता तुम्हाला किती पराठे बनवायचे त्याप्रमाणे गव्हाचं पीठ, कोथिंबीर, मुळ्याची पानं कमी जास्त घ्या. पीठ चाळून घेतले, त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि मुळ्याची पानं घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचंय, अर्धा चमचा हळद घालायची, एक चमचा गरम मसाला घालायचा आहे आणि बारीक वाटून घेतलेले मिरच्या, लसूण घालून घ्यायचे आपल्याला. आता आपण पीठ मळून घेऊया. पीठ मळताना लगेच पाणी घालायचं नाही, जरुरी वाटलं तर अगदी थोडं थोडं पाणी घालून पीठ मळायचं. कोथिंबीर आणि मुळ्याच्या पानाला भरपूर पाणी सुटतं, त्यामुळे लगेच पाणी घालायचं नाहीये. हे बघा, जरुरी वाटतंय म्हणून अगदी थोडंसं पाणी घालून मी पीठ मळून घेते. पिठाचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. हे बघा, पीठ मस्त असं मळून झाले. आता दहा मिनिटं पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. दहा मिनिटं झालेत, पीठ आपलं छान भिजले. दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ पीठ ठेवायचं नाहीये, नाहीतर पीठ पातळ होतं. आता आपल्याला पुन्हा थोडंसं तेल टाकून पीठ चांगलं मळून घ्यायचंय. पीठ मळून झाले की पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि गोळ्याचा आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटताना आपल्याला सुक्कं पीठ घ्यायचंय आणि पराठा सुक्या पिठावर लाटून घ्यायचा आहे. पराठा तुम्हाला कसा हवा, गोल, त्रिकोणी, चौकोनी, त्याप्रमाणे लाटून घ्या. मी इथे गोलच पराठा लाटून घेतलाय. असे मी दोन तीन पराठे बनवून घेते एकदम. आता इथे मला चीज पराठा बनवायचा आहे मुलांसाठी, त्यासाठी मी एक पराठा घेतलाय, त्याच्यावर बारीक किसलेले चीज घालून घेते. तुम्हाला जर आणखी पौष्टिक पराठा बनवून खायचा असेल तर याच्यावर तुम्ही किसलेलं गाजर, किसलेले बीट, बारीक चिरलेला कांदा घेऊ शकता, पनीर घेऊ शकता. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घ्या याच्यावरती. आता चीज पसरून झाले की दुसरा एक पराठा आपल्याला त्या पराठ्यावर ठेवून घ्यायचा आहे आणि पराठ्याच्या कडा बंद करून घ्यायच्यात, म्हणजे भाजताना चीज बाहेर येणार नाही. आपला चीज पराठाही तयार झालाय. आता आपण दोन्हीही पराठे भाजून घेऊया. गॅसवर मी तवा गरम करायला ठेवला होता. तवा गरम झाला की सगळ्यात अगोदर आपण साधा पराठा भाजून घेऊया.
हे बघा, मस्त असा पराठा भाजून झाला की आपल्याला पराठ्याला तूप लावून घ्यायचे आणि खमंग असा पराठा आपला भाजून झालाय. पराठा काढून घेऊया आपण आता हा. आता आपण चीजचा पराठा भाजून घेऊया आणि चीजचा पराठा आपल्याला दोन्ही बाजून छान असा खरपूस भाजून घ्यायचा आहे आणि भाजून झाला की या पराठ्याला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे. खूप छान झालेत हे पराठे, तुम्ही नक्की बनवून बघा. आणि आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, माझे सगळे पराठे बनवून झालेत. हे बघा, चीजचा पराठाही खूप छान झालाय आणि मस्त असा गरमागरम पराठा दही, सॉस कशाबरोबर तुम्ही खाऊ शकता.